सोलापूर शहरात लोकसभा निवडणुकीपूर्वी विविध विकास कामांचा सत्ताधारी शिवसेना भाजपने सपाटा सुरू केला आहे आज शिवसेनेच्या वतीने चौदा ठिकाणी विकास कामांचा शुभारंभ शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी केला बसवेश्वर सर्कल येथील बसवेश्वर पुतळा परिसर रविवार पेठेतील इंद्रभवानी मंदिर परिसर सुशोभीकरण अशा अनेक प्रकारच्या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला इंद्रभवानी मंदिर परिसर जिल्हा प्रमुख मनीष काळजे यांच्या प्रयत्नातून उपजिल्हाप्रमुख ब्रह्मदेव गायकवाड यांच्या मागणीनुसार या सुशोभीकरणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशावरून दहा लाखांचा निधी मंजूर करण्यात आला असून तात्काळ या सुशोभीकरण सुरुवात होणार मनीष काळजे यांनी उद्घाटनानंतर माध्यमांशी बोलताना सांगितले सदरप्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख ब्रह्मदेव गायकवाड सुभाष गायकवाड नागनाथ गायकवाड अनिल भोसले गुरुनाथ गायकवाड संतोष भोसले श्रीकांत गायकवाड शिवलिंग गायकवाड लखन वाघमारे भाऊकांत गायकवाड मारुती गायकवाड लहू गायकवाड यांच्यासह हो, परिसरातील नागरिक उपस्थित होते पासून सोलापूर शहर मध्य विधानसभेसह सोलापूर शहरामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या निधीतून आणि जिल्हा नियोजन समिती या निधीतून अनेक विविध विकास कामं चालू आहेत खरं तर गेल्या अनेक दिवसापासून हे सगळं काम चालू होतं परंतु एक आपण काम करत असताना काम चालू झाल्यानंतर कामाचा संपूर्ण झाल्यानंतर लोकार्पण सोहळा आजपर्यंत घेण्यात आला परंतु आचारसंहितेमध्ये हा कुठलंही काम राहू नये हे काम झालं पाहिजे यासाठी आज दिवसभरामध्ये चौदा ठिकाणांचं विकासकामांचं उद्घाटन त्यामध्ये रस्ता आहेत मंदिर आहे महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं उद्घाटन आत्ता काही वेळ काही वेळानंतर होतो आहे कारण खरं तर मला एक आनंद होतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज निधी देऊन शहरात विकास काम करण्याची संधी सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांनी दिली आहे लोकप्रतिनि प्रतिनिधी नसताना एका सामान्य शिवसैनिकाला ही संधी ही पहिल्यांदा मिळते आहे मी जनतेला एवढंच सांगतो ह्या कामाचं जे काय श्रेय आहे हे जे काय काम होतं आहे याच्यापेक्षाही भरपूर मोठ्या प्रमाणात भविष्यामध्ये विकासाचं काम होईल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं काम चालू आहे त्याच पद्धतीनं या सोलापूर शहरात देखील अनेक वर्षापासून रखडलेले सगळ्यात सर्व कामं ही करण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेब यांनी दिलेला आहे आणि भविष्यात सर्व कामं हे पूर्ण होतील मी या सर्व कामांचं कामा जे काय सर्वच श्रेय आहे आणि या कामांचं जे काय दिशा वाटचाल ही जी चालू आहे ती मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यामार्फत चालू आहे त्यामुळं आपल्या सोलापूर जनतेला सांगू इच्छितो की जे काय विकास काम आहे हे भविष्यात देखील क चालूच राहील आपला आशीर्वाद आणि साथ हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या पाठीशी राहो आज आपण इंद्र इंद्रदेवी इंद्रदेवी या ठिकाणी मंदिराचं सुशोभीकरणाचं काम कामाचं उद्घाटन आत्ता पार पडलेलं आहे आज गोंधळी समाजातील एक गोंधळी समाजातीलच न तर सर्व हिंदू बांधवांमधील एक मानाची देवी मानली जाते या देवीचरणी मी प्रार्थना करतो की सोलापूरसाठी जे गेल्या अनेक वर्षापासून विकासापासून वंचित राहिले ते विकास ह्या माध्यमातून हो असे देवीचरणी प्रार्थना या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका